रसिको नमस्कार, मी Rucha Thatte. आपण शाळा शाळांमधून प्रत्येक कार्यक्रमातून सरस्वती वंदना म्हणत असतो, सरस्वती मातेचं पूजन करत असतो, ते तर केलंच पाहिजे. पण ही सरस्वती मातेची मूर्ती किंवा प्रतिमा आपल्याला काय बोध करून देते हे आज मांडावं असं वाटतंय. कारण असं आहे की ईशावास्यम इदम सर्वम म्हणजे चराचरात देव आहे हे आपली संस्कृती आपल्याला सांगतेच, शिकवतेच. पण त्याचबरोबर म्हणजे थोडक्यात असं म्हणता येईल की मंदिरात अंतरात तोच नांदत आहे, नाना देही नाना रूपी तुझा देव आहे, हे आपल्या मनात असतंच. परंतु आपलं प्रत्येक दैवत जे आहे ते त्याच्या त्याच्या रूपामधून, मूर्तीमधून, प्रतिमेतून आपल्याला काही सांगू बघतं आणि तो बोध जर आपण मनात ठेवला ना तर आपली वाट अधिक उजळेल असं मला वाटतं. अर्थात मी जे काही वाचन केलं, चिंतन केलं त्यातून माझ्या शब्दामध्ये थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करणार आहे, विस्तारानं बोलताही येईल. पण मला असं वाटतं तुम्हालाही काही सुचलं अजून तर तेही माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, मला वाचायला नक्की आवडेल. तर सरस्वती मातेची मूर्ती असं म्हणलं की आपल्याला डोळ्यासमोर येतात ती तिची शुभ्र वस्त्र. आता आपण बाह्यरूप असं जरी समजत असलो तरी आपल्या अंतरंगाशी त्याचा किती जवळचा संबंध आहे हे आपल्याला लक्षात येईल हळूहळू. कसा? तर ही शुभ्र वस्त्र म्हणजे निर्मळ मनाचं प्रतीक आहे. म्हणजे विद्यार्थी दशेत असताना, आता प्रत्येकच जण आपण विद्यार्थीच आहोत, आयुष्यभर राहणारच आहोत हे आपणही मान्य करा. पण म्हणजे शिकत असताना असं आपण म्हणूया कुठलीही गोष्ट की आपल्या मनामध्ये कुठली किल्मिष नसावी किंवा षड्रिपूंना त्यामध्ये स्थान नसावं. काम, क्रोध, मोह, लोभ, मोह, मदमत्सर हे जे षड्रिपू आहेत ही जळमट आपण काढून टाकली पाहिजेत. आणि मी तर पुढे जाऊन असं म्हणेन की कुठलाही पूर्वग्रह असू नये की मला हे येतं, मला ते येतं, हे मला माहिती आहे किंवा माझं कर्तृत्व एवढं एवढं मोठं आहे, हे सगळं विसरून जायचं, मनाची पाटी कोरी करायची आणि मग शिकायचं, तर खऱ्या अर्थानं आपल्याला त्या शिक्षणाचा लाभ होऊ शकतो असं म्हणता येईल. त्यानंतर तिच्या एका हातात आपल्याला पुस्तक किंवा कोणी त्याला वेद म्हणतात, ते ज्ञानाचं प्रतीक आहे. दुसऱ्या हातात जपमाळ आहे. आता याचा अर्थ काय, तर विद्यार्थ्यांना दिवसरात्र जप करावा का, तर नाही. तर हे सरावाचं, साधनेचं, रियाजाचं प्रतीक आहे. म्हणजे कुठली गोष्ट पुन्हा पुन्हा केली तर त्याचा फायदा होतो, ते ज्ञान उजळून निघतं. उजळणी केली की ज्ञान उजळून निघतं असं थोडक्यात म्हणता येईल. त्यानंतर तिच्या समोर आपल्याला एक हंस दिसतो आणि तो हंस म्हणजे त्याची डौलदार चाल आपल्या डोळ्यासमोर येते आणि आपलंही प्रत्येक पाऊल असं डौलदारपणेच, कारण इतका रियाज जर केला असेल, सराव केला असेल तर का नाही आपलं प्रत्येक पाऊल डौलदारपणे हे पडणारच. आणि त्याचबरोबर हंस म्हणलं की निरक्षीर विवेक, म्हणजे फक्त ज्ञान घेऊन थांबायचं नाहीये, पुस्तकी पांडित्य कामाचं नाही, तर प्रत्यक्ष जगत असताना, निर्णय घेत असताना चांगलं काय, वाईट काय, चूक काय, बरोबर काय हे आपल्याला कळलं पाहिजे आणि तसा निर्णय आपण घेतला पाहिजे हे आपल्याला लक्षात येतं.
तिचं वाहन आपल्याला माहिती आहे मोर आहे, सौंदर्य, समृद्धी. त्यामुळे या सगळ्या गोष्टी जर असतील तर आपल्याही प्रतिभेचा पिसारा हा फुलल्याशिवाय राहणार नाहीच. आणि ती विराजमान आहे ती कमळामध्ये. आपल्याला माहिती आहे कमळ हे चिखलामध्ये उगवतं. आणि म्हणजे थोडक्यात असं म्हणता येईल की परिस्थिती कितीही प्रतिकूल असू दे, आपली मनस्थिती मात्र अनुकूल असली पाहिजे किंवा सकारात्मक असली पाहिजे. म्हणजेच ते फुललेलं उमललेलं कमळ हे त्या सकारात्मक वृत्तीचं प्रतीक आहे असं आपण म्हणू शकतो. तर थोडक्यात असं या मूर्तीबद्दल आपल्याला सांगता येतं. मी पुन्हा हेच म्हणेन जाता जाता की हा जो मूर्तीतून होणारा बोध आहे तो बोध जर आपण विद्यार्थ्यांना सरस्वती पूजनाच्या वेळेला करून दिला तर त्यांना तो नक्कीच आवडेल, पटेल आणि अधिक मनोभावे हे सरस्वती पूजन केलं जाईल. आणि एवढंच नाही, ही सरस्वती पूजनाची जी आपली परंपरा आहे ती अखंड चालू राहील. ती अखंड चालू राहावी यासाठी आपण प्रार्थना करूया, तशी इच्छा मनात धरूया आणि त्या दृष्टीनं प्रयत्नही करूया. एवढंच बोलते आणि आपला निरोप घेते. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.